नमस्कार, माझ्या या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आता ह्यावेळेस एक कार्यक्रमामध्ये जात आहे. ते कार्यक्रम म्हणजे सिल्व्हर jubli कार्यक्रम एक आमच्या आप्त इष्ट मित्रापैकी करत आहेत आणि ते कुठं म्हणजे शेतात. त्यांना शेताची खूप आवड आहे. रिटायरमेंट झाल्यानंतर पूर्ण त्यांना आपलं बस्तान शेतातच ठेवलं. घर बांधून इतकं छान पद्धतीनं ते शेतात राहतात. तर पाहूया ते कसं राहतात. मी अजूनपर्यंत पाहिलं नाही. तर मला वाटतं आता कार्यक्रम पण संपत आला असेल असं वाटत आहे, कारण शाळेहून येऊन जायला मलाही उशीर होत आहे. तर चला बघूया कसं कसं त्याने तिथं काय काय प्रगती केलेली आहे, पाहूया चला. कार्यक्रमाच्या ठिकाणी आम्ही पोहोचलेलो आहोत. मला वाटत होतं कार्यक्रम संपत आला असेल, पण अजून खूप मंडळी होती. हा त्यांचा मुलगा आहे लहान, आणि मोठा मुलगा अमेरिकेला असतो, मुलगी बेंगलोरला असते. आणि हे दोघं आपलं शेतात हे त्यांची मिसेस, यांच्या मिस्टरचंच सिल्व्हर jubli कार्यक्रम आहे. ते LICमध्ये होते, ऑफिसर होते आणि शेतात खूप छान त्यांना शेताची आवड असल्यामुळं शेतातच घर बांधून इथं राहतात. मग आम्ही पण त्यांना सन्मान केलं, शॉल वगैरे श्रीफळ वगैरे देऊन फोटो वगैरे काढली आणि खूप जुनी ओळख आमची त्यांची. मग अशा प्रकारे आता चाललेलो आहोत जेवणाकडे. की बघा जेवण म्हणजे कसं खूप छान म्हणजे पारंपरिक पद्धतीचं भाकरी भजी, जो येळा मसाला करतो ना ती भजी. आणि हे बघा भाकरी, बाजरीच्या भाकरी. इकडे बाजरीच्या भाकरी खूप आवडीनं खातात. आणि हे बघा माझा स्टुडंट जो गोरासामध्ये थांबलेला आहे, खूप वर्षांनी मला भेटलेला आहे. आता स्टुडंट इतके मोठे झालेले आहेत ना आमचे, आणि कुठे गेलं की खूप भेटतात आणि खूप आवडीनं बोलतात, खूप छान वाटत असतं. प्रत्येक कार्यक्रमामध्ये असे स्टुडंट भेटतात, तर ते काय म्हणतात पहा.
कितना है मार्क्स हिंदी में ಅಂತ ಕೇಳಿದ್ರು. 78 ಅಂದೆ. ಪರ್ಸೆಂಟೇಜ್ भी 78 है, हिंदी में मार्क्स भी 78 ही लिए ಅಂತಂದ್ರು. ಇದು ನೆನಪದ ಡೈಲಾಗ್ ಹೇಳಿದ.
नहीं, अच्छा अच्छा स्टूडेंट था, पढ़ने वाला, होशियार बच्चों में काउंट करते इनको.
वो हुशार है बोल के तो LIC में है।
हाँ हाँ. त्यानंतर इकडे एक आजोबा जेवत होते, त्यांची थोडी इंटरव्ह्यू घेतली. किती आहेत मुलं ते? बच्चे बच्चे कितने हैं?
हाँ, दो बच्चे हैं, तीन और बच्चे शादी हो गए, दो बच्चे का शादी हो गए और मम्मा को भी गया सारा मतलब.
हाँ. हाँ, ओ बाबा, सगळं बघतेत का वो?
हाँ हाँ हाँ, बराबर बहुत मेहनत करते हमारा बेबी बच्चे, हमारा आप के बेटे है, उनको करे भाई हमारे बेटे को बहुत अच्छा करे.
देखते आपको? अच्छा देखते वो लोग, बेटा बहू सब? हाँ हाँ हाँ
खाना सर पहले खाना खाओ फिर हाँ नहीं नहीं है अभी है, मगर हमारे बच्चे को देंगे ना मगर मम्मा आगे मधी मध्ये.
हाँ, आपके घर वाले है ना? हाँ. हम्म.
तर ते म्हणत आहेत 90 वर्ष आहे माझं आणि माझ्या घरी सर्वजण माझी खूप छान व्यवस्था करतात. नशीब पाहिजे ना असं सर्व पाहायला.
सध्या इथं असलेले जे आहेत हे 10-11 काहीतरी म्हशी आहेत.
आता ज्यांची सिल्व्हर jubli झाली त्यांचं आपण शेत पाहूया.
हम्म.
इकडे एक दोन गाई आहेत, तिकडं ते छोटे गाई आहेत.
हम्म. हम्म. आता ही गाई कोणती आहेत?
हे देशी गाय आहे, ते जे आहे मिक्स जर्सी आहे.
हम्म. हम्म. आणि ते म्हशी?
म्हशी मुर्रा म्हशी आहे. नॉन मिल्किंग ॲनिमल्स आहेत. म्हणजे आम्ही काय केलं आता लेबर प्रॉब्लेम फार मोठं गोष्ट आलं आहे, म्हणून ते छोटे वासरं घेऊन यायचं आणून त्याला मोठं करून
हम्म. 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 हम्म.
व्याला आल्यानंतर विकायचं असं करायला.
असं करायला का? अरे, त्याला मोठं करायचं, विकायचं.
हां, खरेदी आणि विक्री. हां हां. नंतर आता ह्याच्यामध्ये कोणते कोणते सिलेक्शन राहतात बघा. कोणी येऊन कोणतं ॲनिमल सिलेक्ट केलं ते विकतंय आणि कोणतं ते राहिलं ते राहिलं म्हणजे असं.
हम्म. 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 हा, हेच आहे त्याच्या म्हशी.
हां, ते मुर्रा ब्रीड हे एक व्हरायटीचं ब्रीड आहे.
मुर्रा, मुर्रा. हां.
ते शिंग काय असं कर्ली राहतात.
हम्म. हां, मुर्राची का?
हां हां हां.
हां. हम्म, चला.
आणि त्याच्यामध्ये एक ब्रीड आहे जाफरा म्हणतात, त्याच्या कानाखाली राहते, डोकं मोठं राहतं, तिकडं फार्ममध्ये आहे ते.
हम्म. होय का? हां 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 हां.
ते हाईट खूप जास्त राहते त्याचं.
दिसणार ना. हां.
त्याचं एक रेकॉर्ड आहे 30 लिटर पर टाइम मिल्क दिलेलं.
बापरे.
हां हां, गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये.
हां. बापरे, बघा.
हां, 30 लिटर दिले ते.
हम्म.
आता आम्ही काय, आम्ही दुधासाठी करणार गेलो की मग हे फक्त गवतच घालायलो.
हम्म. हम्म.
कोणते कोणते दुधाचे राहते तर त्याला थोडं काहीतरी पेंड वगैरे घालतात
हम्म. हम्म. आता हे दुधाचे नाहीत आता ही सगळे
आणि त्यात शेण पण विकतंय आमच्या शेतात घालतो तर. हो हो, नाही खर्च जाते ते, खर्च जाते ते शेताला ऊस लावणारे ते 4000 रुपये काय.
पहा, अशा प्रकारे ते गाई म्हशी वगैरे पण ठेवलेले आहेत. आणि दुग्ध व्यवसाय पण पूर्वी खूप चालायचा, पण आता माणसं मिळत नाही काम करण्यासाठी, म्हणून थोडंसं त्यांचं जे पद्धत आहे गाई म्हशी विक्री करायचा, विकत घ्यायच्या, विकायच्या, तेच थोडा आता बदललेलं आहे त्याचं स्वरूप.
हां, त्याच्या पलीकडं काय आहे म्हणजे
हे खात पण त्याचं तयार करतात,
ना?
हां, त्याला काय करतात, JCB आणून
विकतात.
हम्म.
असं पलटी करतात.
हम्म.
आता हे काय झालं म्हणजे हे माणसं काय केलं तर शेण आणून उगं टाकलं तिकडं, तिकडं टाकत टाकत हे इकडं आलंय, ते वर टाकले नाहीत.
हम्म. उघड टाकलेत एकावर एक, एकावर एक. हां, टाकलं नाही.
मग त्याला काय करता आम्ही JCB आणून त्याच्यामध्ये मिसळता.
खाली वरी.
मग.
हां.
आता नंतर त्यांनी शेतात कसं प्रकारचं घर बांधलेलं आहे ते पाहिलं. खूप छान, जसं शहरात घर बांधतात तसंच घर त्यांनी शेतात पण बांधलेलं आहे आणि इथंच राहतात. किती छान पद्धतीनं घर आहे पहा.
खूप छान वाटतं शेतात राहणं. म्हणजे आता रिटायरमेंटच्या नंतर आपली आवड, आपले जे शौक असते ते पूर्ण करण्यासाठी सुद्धा झटावं लागतं. आणि हे बघा आंब्याची झाडं, खूप प्रकारचे झाडं लावलेले आहेत. शेती, फळं आणि भाजीपाला सर्व त्यांना घरचं मिळतं. पाण्याची व्यवस्था आहे पूर्ण. तर जे आपण नोकरी करताना केलेलं नाही ते शौक, ते जी इच्छा आहे ते आपण त्यांनी रिटायरच्या नंतर पूर्ण केलेले आहेत. काही माणसं कसं करतात, रिटायर झालं की झालं माझं, संपलं सगळं, मी आता काहीच करू शकत नाही, माझं वय झालेलं आहे, अशी जी मानसिकता असते ते काही बरोबर नाही. आता आम्ही परत निघालेलो आहोत निरोप घेऊन. तर आम्हाला वाटेत हे पहा मोरं कसे दिसत आहेत. खूप छान मोर दिसली, कारण जंगलातूनच वाट होती. बघा मोराचं सुद्धा बस्तान आहे इथं, जंगलात मोरं खूप छान वाटत होती. आम्ही थोडं वेळ थांबून त्यांची फोटोशूट केली मोरांची. हे पहा, मग आम्ही आमच्या घरी परत आलो. संध्याकाळच झाली घरी यायला. तर अशा प्रकारे आपण आपली इच्छा केव्हाही पूर्ण करू शकतो, त्याला वयाची अट नसते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा, धन्यवाद.